I P L जिंकणाऱ्या संघाला वीस करोड रुपयांचं बक्षीस मिळतं, पण एकट्या मिचेल स्टार्कला तर चोवीस करोड रुपये घालून कोलकात्याने विकत घेतलं होतं.
At twenty-four crore and seventy-five lakh sold.
मग आता कोलकाता फायनल जरी जिंकलं तरी त्यांना चार करोड रुपयांचा तोटा होईल असं काही न वाटत असेल, पण नाही. I P L फक्त वीस करोड रुपयांच्या बक्षिसासाठी खेळला जाणारा खेळ नाहीये, तर त्यात तब्बल दहा बिलियन डॉलर म्हणजे आठ खरब बत्तीस अरब सत्त्याण्णव करोड आणि पाच लाख रुपयांची उलाढाल होते. दोन हजार आठमध्ये फक्त चोवीसशे करोड रुपयांपासून सुरू झालेला हा प्रवास आज कुठच्या कुठपर्यंत गेलाय. पैशाच्या बाबतीत अमेरिकेतील नॅशनल फुटबॉल लीगनंतर आपल्या I P एलचाच नंबर लागतो. आणि आज आपण I P एलमधील खेळाडू, संघ मालक, टी व्ही ब्रॉडकास्टिंगवाले आणि बी सी सी I कसे व किती किती पैसे कमवतात याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. लाईक केल्याने काही होणार नाही, फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूबच्या अल्गोरिदमला थोड्याशा सूचना जातील, बाकी काहीच नाही. आपल्या I P L business मॉडेलचे तीन स्टार प्लेअर आहेत आणि एक हेड आहेत जे हा सगळा बिझनेस हँडल करतात. त्यात संघ, ब्रॉडकास्टिंगवाले किंवा आपण त्यांना मीडिया राईट्स म्हणतो आणि सोबत स्पॉन्सर हे आपले तीन स्टार प्लेअर आहेत आणि यांचा हेड आहे बी सी सी I. आता या सगळ्या गाड्यांकडे मिळून पाच प्रमुख इन्कम सोर्स आहेत, ज्यात पहिला आहे सेंट्रल पूल म्हणजे मीडिया राईट्स आणि स्पॉन्सरशिप, दुसरा टीम स्पॉन्सरशिप, तिसरा तिकीट सेल, चौथा जाहिराती आणि पाचवा फ्रँचायझीचा लिलाव. आता या बिझनेस मॉडेलला समजून घेण्यासाठी थोडा वेळ तुम्ही असं समजा की चार मित्र आहेत आणि त्यांचे पाच वेगवेगळे बिझनेस आहेत. आता या पाच बिझनेसमधून किती पैसा येतो व तो त्या चार मित्रांमध्ये कसा वाटला जातो हे पाहूया. पाचपैकी पहिलाच बिझनेस सगळ्यात मोठा आहे, जो ओव्हरऑल सगळ्या इन्कममध्ये सत्तर ते ऐंशी टक्के योगदान देतो. तो बिझनेस म्हणजे मीडिया राईट्स आणि स्पॉन्सरशिप. जेव्हा दोन हजार आठमध्ये I P L सुरू झाली होती तेव्हा त्या लाईव्ह मॅचेस सोनी स्पोर्ट्स किंवा सेट मॅक्सवर प्रसारित केल्या जायच्या, कारण त्यावेळी सोनी टी व्हीने बी सी सी आयकडून आठ हजार दोनशे करोड रुपयांना लाईव्ह प्रक्षेपणाचे हक्क विकत घेतले होते आणि हे हक्क दोन हजार आठ ते दोन हजार सतरापर्यंत म्हणजे जवळपास दहा वर्षासाठी होते. त्यानंतर पुन्हा बी सी सी आयने दोन हजार अठरा ते दोन हजार बावीसपर्यंतचे हक्क डिझनी स्टारला सोळा हजार तीनशे करोड रुपयांना विकले आणि सध्या अंबानींची व्हायकॉम एटीन व डिझनी स्टार या कंपनीने दोन हजार तेवीस ते दोन हजार सत्तावीस या पाच वर्षासाठी तब्बल अठ्ठेचाळीस हजार तीनशे नव्वद करोड रुपये मोजलेत. बघा, म्हणजे सुरुवातीच्या दहा वर्षासाठी फक्त आठ हजार करोड आणि नंतरच्या पाच वर्षासाठी सोळा हजार करोड आणि आता डायरेक्ट अठ्ठेचाळीस हजार करोड रुपये द्यावे लागलेत. आता याची किती टक्क्यांनी ग्रोथ झाली याचा हिशोब लावायला बसलं तर दिवससुद्धा पुरायचं नाही. हे झाले मीडिया राईट्सचे पैसे. यातच सब बिझनेस आहे स्पॉन्सरशिप. I P L सुरू झाली तेव्हा D L F I P L होती आणि मध्यंतरी विवो, पेप्सी आणि आता टाटा I P L आहे. आता दोन हजार आठमध्ये हे नाव लावण्याचे बी सी सी आयने चाळीस करोड रुपये घेतले होते आणि आता टाटाने तीनशे पस्तीस करोड रुपये दिलेत. हे तीनशे पस्तीस करोड आणि मीडिया राईट्सचे मिळून अठ्ठेचाळीस हजार सातशे पंचवीस करोड रुपये होतात. आता हे सगळे पैसे चार मित्रांपैकी फक्त दोघांना फिफ्टी फिफ्टी पर्सेंट मिळतात. हे दोघं म्हणजे बी सी सी I आणि I P एलचे संघ मालक.
B C C I तर फिफ्टी पर्सेंट पक्के आहेत, पण I P एलचे जे दहा संघ आहेत त्यांच्या मालकांना त्या पन्नास टक्क्यातले समसमान पैसे वाटून मिळतात. ओके, तर हा झाला पहिला बिझनेस आणि त्याच्यापासून कमवलेल्या पैशाची वाटणी. आता दुसरा बिझनेस आहे टीम स्पॉन्सरशिप. I P एलमध्ये प्रत्येक संघाची जर्सी वेगवेगळी आहे आणि त्यावर ब्रँड्सचे नावं देखील वेगवेगळे आहेत. समजा मुंबईचं उदाहरण घेऊयात, त्यांच्या जर्सीवर स्लाइस व I D F सीचा लोगो तुम्हाला पाहायला मिळतो आणि हे आहेत त्यांचे मेन जर्सी स्पॉन्सर्स. आता स्लाइस या फिनटेक कंपनीने लोगो लावण्यासाठी तब्बल शंभर करोड रुपये मोजलेत. असेच अजून जेवढे लोगो तुम्हाला त्यांच्या जर्सीवर दिसतात त्यांनी काही ना काही पैसे मोजलेलेच असतात. आता या सगळ्या पैशावर हक्क ज्या त्या संघ मालकाचा राहतो, यात ना बी सी सी आयला वाटा राहतो ना ब्रॉडकास्टिंगवाल्याला, आणि स्पॉन्सरनी तर स्वतःच पैसे घातलेत म्हटल्यावर त्यांचा काही विषयच राहत नाही. दोन बिझनेस झाले. आता तिसरा बिझनेस आहे तिकीट सेल. आपल्या देशात I P एलचे क्रेज किती आहे हे वेगळं सांगायला नको. आपण टी व्हीवर पाहतो की स्टेडियममध्ये हजारो लोक असतात, तिथल्या तिकिटांची किंमत तीन हजारापासून ते तीस हजारापर्यंत आहे. आपण टेंटेटिव्ह पाच हजार रुपये पर तिकीट पकडू आणि चाळीस हजार प्रेक्षक, तर त्याची किंमत होते दोन करोड रुपये. हे झाले एका मॅचचे. अशा चौऱ्याहत्तर मॅच होतात, म्हणजे जवळपास एकशे पन्नास करोड रुपये नुसते तिकिटांपासून मिळतात. सोबत मॅचच्या दिवशी स्टेडियममध्ये फास्ट फूड आणि थंड पेय विकले जातात, त्याचे सुद्धा काही पैसे होतात. आता हे सगळे पैसे प्रामुख्याने ज्या संघाचं होम ग्राउंड असेल त्या संघाला ऐंशी टक्के आणि उरलेले दहा दहा टक्के बी सी सी आय आणि स्पॉन्सरला मिळतात. आता नेक्स्ट बिझनेस आहे ॲडव्हर्टिजमेंट किंवा जाहिराती. आपण या चौघांच्या पहिल्या बिझनेसमध्ये मीडिया राईट्स मिळवण्यासाठी व्हायकॉम एटीन व डिझनी स्टारने अठ्ठेचाळीस करोड रुपये दिल्याचं मी तुम्हाला सांगितलं होतं. आता हे दिलेले पैसे रिकवर करून त्याच्या दुपटी तिपटीने जास्त पैसे हे ब्रॉडकास्टिंगवाले कमवतात. व्हायकॉम एटीनचे सी ई ओ अनिल जयराज यांनी एका कार्यक्रमात बोलताना सांगितलं होतं की गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये I P L चारशे एकोणपन्नास मिलियन म्हणजे चव्वेचाळीस हजार नव्वद लाख लोकांनी पाहिली. पहा, जवळपास आपल्या अर्ध्या देशाला क्रिकेटचं किती वेड आहे. आता हे लोक I P L एकतर टी व्हीवर पाहतात नाहीतर मोबाईलवर, पण दोन्हीकडे एक ओव्हर संपली की जाहिरात येतेच आणि याच जाहिरातीच्या स्लॉटचे पैसे हे ब्रॉडकास्टिंगवाले कमवत असतात. जाहिरात जर दहा सेकंदाची असेल तर त्याचा चौदा लाख रुपये रेट आहे आणि जर तीस सेकंदाची असेल तर एक करोड रुपयापर्यंत. प्रत्येक मॅचमध्ये जास्तीत जास्त तेवीसशे सेकंदाचा ॲड स्पेस बी सी सी आयने ठरवून दिलेला आहे. आता आपण टेंटेटिव्ह एक सेकंदाच्या जाहिरातीला दोन लाख धरू तर प्रत्येक मॅचला तेवीसशे सेकंदाचे चार करोड साठ लाख रुपये होतात आणि जेव्हा सेमीफायनल फायनल असते तेव्हा तर हे डबल रेट होतात आणि हे सगळे पैसे फक्त आणि फक्त मीडिया राईट्स असणाऱ्या कंपनीलाच मिळतात. त्याच्यावर बाकी तीन मित्रांचा काही हक्क नसतो. आत्तापर्यंत आपण चार बिझनेस पाहिले, त्या तीनमध्ये एकातही ब्रॉडकास्टिंगवाल्या पार्टनरला पैसासुद्धा मिळाला नव्हता. उलट त्याने अठ्ठेचाळीस हजार करोड रुपयांची इन्व्हेस्टमेंट केली ती, पण या गाड्यांनी एकाच बिझनेसमधून सगळे वसूल केले.
This is
पुढचा आहे फ्रँचायझीचा लिलाव. सध्या दहा टीम आहेत आणि अजून एखादी जर टीम वाढवायची असेल तर B C C I त्याचे पैसे घेतं. दोन हजार एकवीसमध्ये लखनौची टीम आली होती. ती टीम बनवण्यासाठी आर पी संजीव गोयंका यांनी सात हजार नव्वद करोड रुपये बी सी सी आयला दिले होते. आता B C C I head player असल्यामुळे हे सगळे पैसे तिलाच मिळतात, बाकी कोणाचाही हक्क त्यावर नसतो. आता ओव्हरऑल सगळे बिझनेस पाहिले तर त्या चार मित्रांपैकी बी सी सी आयचा वाटा सगळ्यात मोठा पडतो. तर दोन नंबरला संघ मालक, तीन नंबरला ब्रॉडकास्टिंगवाले आणि शेवट स्पॉन्सर्स. तर अशा प्रकारे हे I P एलचं पैशाचं चक्र चालतच राहतं. आता I P एलमध्ये डायरेक्ट पैसा मिळणारे लगेच दिसतात, पण इनडायरेक्ट फायदा होणारे खूप सारे छोटे मोठे व्यापारी किंवा इंडिव्हिज्युअल माणसंसुद्धा खूप आहेत. समजा मुंबई आणि चेन्नईची मॅच पुण्यात आहे, ती मॅच पाहायला या दोन्ही शहरातील फॅन येतीलच. ते आले म्हणजे त्यांना राहण्यासाठी हॉटेल लागतील, स्टेडियमकडे जाण्यासाठी रिक्षा लागेल किंवा टॅक्सी लागेल आणि अशातूनच हॉटेलवाले किंवा ट्रॅव्हलिंगच्या सुविधा पुरवणाऱ्या सगळ्यांनाच या I P एलचा फायदा होतो आणि पर्यायाने आपल्या देशाच्या जी डी पीमध्ये सुद्धा I P एलचा मोलाचा वाटा राहतो. मला विश्वास आहे की मी आत्तापर्यंत जेवढी काही I P एलच्या बिझनेस मॉडेलबद्दल माहिती सांगितली तेवढ्याने तुमचे सगळे प्रश्न सुटले असतील आणि नसले सुटले तर कॉमेंटमध्ये विचारा, मी नक्की उत्तर देईल. आणि असाच एक वर्ल्ड कपच्या बिझनेस मॉडेलचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला आहे, तो तुम्ही इकडे आय बटनवर क्लिक करून पाहू शकता. आणि परत एकदा आठवण करून देतो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.